मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. युवासेना जिल्हा प्रमुख उत्तर नगर जिल्हा अँड नीरज भाऊ नांगरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना केसरीचं दोन हजार सव्वीसचं भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान होतं आहे. आणि हे मैदान मित्रांनो एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैलचं मैदान होणार आहे. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हे मैदान होतं आहे. भव्य दिव्य असं मैदान. रोख रक्कम प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे तीन लाख तेहतीस हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये. द्वितीय क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे दोन लाख बावीस हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये. तृतीय क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एक लाख एक्कावन्न हजार एकशे त्र्याऐंशी रुपये. चतुर्थ क्रमांकासाठी एक लाख त्र्याऐंशी रुपये. पाचव्या क्रमांकासाठी त्र्याऐंशी हजार त्र्याऐंशी रुपये. सहाव्या क्रमांकासाठी एक्कावन्न हजार त्र्याऐंशी रुपये. सातव्या क्रमांकासाठी एकतीस हजार त्र्याऐंशी रुपये. आठव्या क्रमांकासाठी एकवीस हजार त्र्याऐंशी रुपये. आणि या मैदानामध्ये गट पास मित्रांनो जे होतील त्यांच्या मित्रांनो जेवढे गट पास असतील त्यांच्या एका चिठ्ठ्या काढल्या जाणार आहेत आणि त्या चिठ्ठ्यामधून मित्रांनो एक लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. आणि त्या ज्या गट पासमधील एक लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे आणि त्याला मित्रांनो इलेक्ट्रिक बाईकचं बक्षीस मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो फायनलमध्ये जे मित्रांनो गाडी मालक फायनलसाठी पात्र होतील त्यांना सायकल म्हणून एक बक्षीस मिळणार आहे. त्याचबरोबर सुट्टी मेकरला फायनलसाठी ढाल आणि मित्रांनो फायनलसाठी सुट्टी मेकरला मित्रांनो जर फायनलला गाडी पात्र झाली तर मित्रांनो सुट्टी मेकरसाठी एक ढाल व मानाची शाल म्हणून एक मानाची ढाल बक्षीस म्हणून मित्रांनो सुट्टी मेकरला दिलेलं दिलं जाणार आहे. आणि मित्रांनो हे भव्य दिव्य असं मैदान होतं, एक आदत एक बैलचं मैदान. तर मित्रांनो कोण होणार रोख रक्कम तीन लाख तेहतीस हजार तीनशे त्र्याऐंशी रुपयाचा मानकरी. आणि या मैदानाचे आयोजक आहेत सूरजभाऊ नांगरे पाटील मित्रमंडळ, नेवासा तालुका, बेळपिंपळगाव गट. आणि ठिकाण असणार आहे या मैदानाचं हॉटेल श्री दत्त दिगंबर समोर, देवगड फाटा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आणि सर्वांनी या मैदानाचा लाभ घ्यायचा आहे मित्रांनो.